मोदी सरकार पार्ट थ्रीला शंभर वर्ष शंभर दिवस पूर्ण झालेत. गेल्या शंभर दिवसामध्ये मोदी सरकारनं बरेच महत्त्वाचे निर्णय घेतलेत. कशी राहिली आहे मोदी सरकारची शंभर दिवसांची वाटचाल, कुठले महत्त्वाचे प्रकल्प आणि योजना जाहीर झाल्यात आणि मोदींचा मेगा प्लॅन आहे काय, पाहूया.
मोदींचा चौऱ्याहत्तरावा वाढदिवस आणि मोदी सरकार पार्ट थ्रीचे शंभर दिवस असा योग आज जुळून आलाय. मोदी सरकार पार्ट थ्रीमध्ये एनडीएच्या घटक पक्षांचा दबाव असेल असा अंदाज होता. मात्र आतापर्यंतच्या सरकारच्या निर्णयात मोदींचीच छाप दिसली आहे. विकासाचा अजेंडा, परराष्ट्र धोरण, संसदेतील कामकाज आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यांवर मोदी इम्पॅक्टच कायम आहे. पहिल्या शंभर दिवसांच्या कार्यकाळात रेल्वे, रस्ते आणि शेतकरी या घटकांवर त्यांचा भर दिसला. तीन लाख कोटींचे प्रोजेक्ट मंजूर करण्यात आले. अकरा लाख कोटींच्या खर्चातनं रोजगार निर्मिती झाली. राष्ट्रीय सहकार धोरण लवकरच लागू होणार आहे. नऊ पूर्णांक तीन कोटी शेतकऱ्यांना वीस हजार कोटींचा किसान सन्मान निधी मिळालाय. बारा कोटी शेतकऱ्यांना तीन लाख कोटींचं वाटप करण्यात आलंय. खरीपाच्या एम एस पीमध्ये वाढ होऊन दोन लाख कोटींचं वाटप झालंय. आंध्र प्रदेश आणि बिहारसाठी मोठे प्रोजेक्ट्स मंजूर करण्यात आले. दुसऱ्या आणि तिसऱ्या साखळीतल्या शहरांसाठी स्टार्टअप योजना, रोजगार आणि कौशल्य वाढीसाठी दोन लाख कोटी मंजूर करण्यात आले. एक कोटी तरुणांना कंपन्यांमध्ये इंटर्नशिप तसंच पंधरा हजार नवे जॉब्स जाहीर करण्यात आले. अकरा लाख लखपती दिदींना प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं. मुद्रा लोनची मर्यादा दहा लाखांवरून वीस लाख इतकी करण्यात आली. मेडिकलच्या विद्यार्थ्यांसाठी पंचाहत्तर हजार जागांची निर्मिती झाली आणि महाराष्ट्रातल्या वाढवणमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाच्या बंदर निर्मितीची घोषणा झाली. शंभर दिवसांमध्ये मोदी सरकार पार्ट थ्री मधल्या ह्या महत्त्वाच्या घोषणा होत्या.
इंफ्रास्ट्रक्चर का जहां तक विकास सवाल है, सौ दिन में तीन लाख करोड़ की परियोजनाएं हमने घोषित भी की है, इम्प्लीमेंटेशन भी शुरू हुआ है। महाराष्ट्र के वधवान में छिहत्तर हजार करोड़ की लागत से मेगा पोर्ट बनेगा, जो पहले दिन से ही विश्व के दस प्रमुख बंदरगाहों में शामिल हो।
मैं अभी अभी मैं जर्मनी और स्विट्जरलैंड से आया हूँ कि दुनिया में अभी जो है भारत के बारे में बहुत उत्साह है. दुनिया की कंपनी जो है आजकल भारत को बहुत सीरियसली देख रही है और अगर हम जो हैं यहाँ से पॉजिटिव मैसेज दे सकते हैं, हम बिजनेस फ्रेंडली मैसेज दे सकते हैं, हम जो हैं हमारी टैलेंट फ्रेंडली मैसेज दे सकते हैं, हमारे यहाँ इंफ्रास्ट्रक्चर आगे बढ़े, इसके लिए हमें तरक्की चाहिए. इसके लिए हमें जितना हम यहाँ लोगों को कंफ्यूज करें या कुछ एक किस्म से अस्थिरता या कंफ्यूजन का माहौल, अगर वो हमारी मैसेजिंग होगी तो दुनिया का रिस्पॉन्स कुछ और होगा.
आज जगभरात भारताची वेगळी ओळख निर्माण झाली आहे. याचं श्रेय अजित पवारांनी मोदींना दिलं.
आज केंद्राचं तिसऱ्यांदा मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आलेलं आहे. त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणावर राज्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता निधी आणण्याचं काम आम्ही करतोय. सुरुवात पहिल्याच कॅबिनेटला वाढवणचं पाऊण लाख कोटीचं बंदर हे आपल्याला मंजूर केलं. काल पण वंदे भारत आपल्या इथनं सुरू झालेले आपण पाहिलेले आहेत. नॅशनल हायवेची मोठ्या प्रमाणावर कामं चाललेली आहेत, कोस्टल रोडची कामं चाललेली आहेत. त्याच्यामुळं एक थोडंफार समाधान आम्हाला चांगल्या पद्धतीनं मिळालेलं आहे. त्याबद्दल मी मोदी साहेबांचं, अमित शहांचं आणि केंद्र सरकारचे देखील आभार मानतो.
सलग दहा वर्ष पंतप्रधानपदी राहिलेल्या मोदींना जनतेनं पुन्हा नेतृत्वाची संधी दिली आहे. विकास आणि सुरक्षेला प्राधान्य देणाऱ्या मोदींनी डिजिटल इंडियाची संकल्पनाही भारतात रुजवली.
हमारी डिजिटल इंडिया की योजना को दुनिया के कई देश समझना भी चाहते हैं, स्वीकारना भी चाहते हैं और उसको अपने विकास का आधार भी बनाना चाहते हैं.
दरम्यान तिसऱ्या टर्मच्या पहिल्या शंभर दिवसात पंधरा लाख कोटी रुपयांच्या नव्या योजनांना सरकारनं मंजुरी दिली. महाराष्ट्रातील वाढवण बंदराला मंजुरी हे पहिल्या शंभर दिवसातील सगळ्यात मोठी मंजुरी आहे. तसंच अनेक नव्या मेट्रो प्रकल्पांना आम्ही मंजुरी दिली असंही शहांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
भारत के बड़े रोडों को भी बढ़ाने का निर्णय नरेंद्र मोदी सरकार ने किया है. बेंगलोर मेट्रो के फेज तीन, Pune metro, Thane integral ring metro और कई सारे मेट्रो के प्रोजेक्ट भी हमने इस सौ दिन में आगे बढ़ाए हैं.
गेल्या शंभर दिवसात मोदी अपयशी ठरल्याची टीका विरोधकांनी केली. निर्णयापेक्षा मोदींनी युटर्नच जास्त घेतल्याची टीका काँग्रेसनं केली आहे.
The reality is that the Modi government has failed on every front. It has been a government of U-turns, from lateral entry to the Waqf bill to the broadcast bill to indexation to N P S, which has now been replaced by U P S. This has been a U-turn government.
Modi सरकार पार्ट थ्रीला शंभर दिवस पूर्ण झाले. अजून बराच पल्ला गाठायचा आहे. पुढच्या पाच वर्षात मोदींचा भरगच्च असा अजेंडा आहे. मोदींना भारताला जगातल्या तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवायची आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारताचं उद्दिष्ट मोदींनी ठेवलंय. पायाभूत सुविधांवर मोदींना भर द्यायचा आहे. वन नेशन वन इलेक्शन सारख्या योजना मोदींना आणायच्या आहेत. शंभर दिवस पूर्ण झाले, अजून सतराशे दिवस बाकी आहेत. पुढच्या वर्षी मोदी पंचाहत्तर वर्षांचे होतील. त्यामुळे या निमित्तानं पुढच्या वर्षी भारताला मोदींच्या बर्थडेचं मोठं रिटर्न गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे. Ramraje Shinde, N D T V Marathi, Delhi.